नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. बघा, महाराष्ट्र CET 2025, okay, जे काही विद्यार्थी इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेत आहे अशा विद्यार्थ्यांना, ओके, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ओके, म्हणजे जे काही डॉक्युमेंट्स आहे, म्हणजे ज्या डॉक्युमेंट्समुळे तुमची त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये जी काही ॲडमिशन होणार आहे, ओके, ती आपण सगळे व्यवस्थित step by step section wise आपण बघण्याचा प्रयत्न करू. बघा, पहिल्या सेक्शनमध्ये आपण सगळे हे बेसिक डॉक्युमेंट्स घेतले जे सगळ्या विद्यार्थ्यांना लागतील. ठीक आहे, जो काही तुमचा स्कोअर कार्ड आहे सर्वप्रथम तर, ठीक आहे, त्यानंतर 12वीची तुमची मार्कशीट आणि तुमची 10वीची पण मार्कशीट तुमची सोबत असू द्या, ठीक आहे, असू द्या. त्यानंतर तुमचा जो काही स्कूल लिव्हिंग आहे किंवा जी काही तुमचं ट्रान्सफर सर्टिफिकेट म्हणा, त्याला TC म्हणतो आपण, तो तुम्हाला लागतो. त्यानंतर डोमेसाईल, ओके, तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी आहे, ओके, हे तो हा तो हा तो त्या प्रकारचा डॉक्युमेंट आहे की दाखवतो. नॅशनॅलिटी सर्टिफिकेट हे राहू द्या, ठीक आहे. त्यानंतर आधार कार्ड, ठीक आहे, म्हणजे ॲज अ ID proof म्हणून तुमच्याकडं आधार कार्ड राहणं गरजेचं आहे. एक मिनिट, ओके. त्यानंतर बघा, आपण सेक्शन सेकंडमध्ये जाऊया, रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये डॉक्युमेंट्स. ठीक आहे, सर्वप्रथम तुम्हाला लागतो caste certificate, ज्या कॅटेगरीतून तुम्ही बिलॉंग करता, ठीक आहे, त्याचा तुम्हाला लागणार आहे caste certificate. Okay, after that second most important, that is caste validity, okay, belongings to that particular certificate. म्हणजे जर तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचा जर विद्यार्थी राहिलं तर ते तुम्हाला तिथं प्रूफ करण्यासाठी caste certificate आणि कास्ट कॅटेगरी या दोन, कॅस्ट व्हॅलिडिटी या दोन गोष्टी राहणं तुमच्याकडे अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्यानंतर if you are belong to the particular category then you have to prove that with the help of non creamy layer certificate, okay, for OBC, VJNT and or, आणि हे व्हॅलिड राहिलं पाहिजे 1 एप्रिल 2024पासनं. ठीक आहे, त्याच्या पुढे, कारण की तुमची एक्झाम त्याच्या अगोदर झाली I think, हो, त्या पर्टिक्युलर एप्रिलच्याच महिन्यात झाली ना. ठीक आहे, व्हॅलिड राहिलं पाहिजे जो काही, कारण की हा जो काही non creamy layer certificate आहे हा 3 वर्षासाठी तो व्हॅलिडिटी देत असतो, म्हणजे जिथनं आपण काढला. ठीक आहे, त्याच्यामुळे हा एक तुमचा म्हणजे त्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट कोणासाठी, जो कॅन्डिडेट EWS आणि TFWS, okay, यासाठी व्हॅलिड फॉर फायनान्शियल, म्हणजे 2024-25साठी, म्हणजे 26साठी ॲडमिशन घेत आहे, परंतु 24-25चं तुमचं उत्कम जो काही इन्कम आहे तो तिथं तुम्हाला तिथं शो करावा लागणार. जो एखादा विद्यार्थी आहे TFWS या स्कीममार्फत त्यांनी समजा जर फॉर्म भरला असणार तर नक्कीच त्याला हे पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर बघा स्पेशल कोटा कॅन्डिडेटसाठी बघा जो काही ऑर्फन, ओके, विद्यार्थी आहे त्याला orphan certificate issue by competent authority. Okay, त्यानंतर PWDसाठी valid physical disability certificate 40% or more disability जे काही तुमचं राहणार ते, okay, from the authorised hospital. ठीक आहे, म्हणजे शक्यतो ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलचं जर राहिलं तर काही प्रॉब्लेमच नाही. ठीक आहे, त्यानंतर डिफेन्स कोटा, भरपूर विद्यार्थी हे सगळे कोटा आहे हां, म्हणजे ऑर्फन कोटा राहतो, PWD Kota राहतो, त्यानंतर डिफेन्स कोटामधनंही काही विद्यार्थी फॉर्म भरतात, तर ते डिफेन्स सर्टिफिकेट राहणार. ओके, जे काही तुमचं राहणार service certificate for parents, okay, म्हणजे तुमचे जे काही पॅरेंट्स राहणार, ओके, आई पण राहू शकते किंवा बाबा पण राहू शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा, ट्युशन फी वेवर स्कीमसाठी इन्कम सर्टिफिकेट राहतं आणि which should be less than 8 lakh, okay. 8 लाखाच्या खाली ज्या वडिलांचं, तुमच्या वडिलांचं उत्पन्न आहे, असे विद्यार्थीच या TFWS या स्कीम थ्रू अप्लाय करू शकतात. तर त्यांना तो इन्कम सर्टिफिकेट लागणार which is less than 8 lakh, ठीक आहे. आणि जे विद्यार्थी EWS या कॅटेगरीला बिलॉंग करतात, okay, income and asset सरळ सरळ म्हणायचं आहे मला, जो काही तुमचा EWSचा सर्टिफिकेट आहे, ओके, जो तहसीलदारनं इश्यू केलेला पाहिजे किंवा हायर ऑथॉरिटी, तर हा सर्टिफिकेट असणं तुम्हाला कंपल्सरी आहे, ठीक आहे. त्यानंतर काही विद्यार्थी लिंग्विस्टिक मायनॉरिटी, ओके, तर म्हणजे तो जो काही कॅटेगरी राहतो, म्हणजे एल ओपन म्हणतो आपण त्याला, ठीक आहे. तर जो काही लिंग्विस्टिक मायनॉरिटी असणारा जो काही तुमचं सर्टिफिकेट आहे, okay, minority from the respective minority organization or school, ठीक आहे. तुमच्या म्हणजे ज्युनियर कॉलेज म्हणा किंवा जे काही तुमचं स्कूल राहतं, तर इन्कम सॉरी, इन्कम म्हणतो, आपल्या ट्रान्सफर सर्टिफिकेटवर लिव्हिंग, ओके, किंवा स्कूल लिव्हिंगवर तुमची ही नोंदच राहते, ठीक आहे. त्यानंतर बघा, होम युनिव्हर्सिटी कॅन्डिडेट, म्हणजे काही आता असे कॉलेजेस राहतात, जसं तुम्ही पुण्याचं जर PICT जर कॉलेज बघितलं, तर त्यांचा जो काही cap round through जो काही राऊंड्स लागतात, तर त्यामध्ये होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी अशा दोन डिफरंट कॅटेगराईज केल्या आहे आणि यांचाही थोडा कट ऑफ व्हॅरी होतो, ओके. मग जो काही डोमॅसाईल सर्टिफिकेट ऑफ स्टुडंट आहे किंवा passing certificate from that particular school which belongs to that particular university, ठीक आहे, अशा पद्धतीचं त्याला सर्टिफिकेट लागणार. आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी तर काही काही गरज नाही, नो स्पेशल डॉक्युमेंट, ओके. म्हणजे तुमचं ते प्रूफवरून, ID प्रूफवरून किंवा तुमच्या TCवरूनच ते सगळ्या गोष्टी लक्षात येऊन जातात, ठीक आहे. त्यानंतर बघा, section 4, additional documents, okay. If there is a gap, okay, काही विद्यार्थी समजा गॅप घेतात, गॅप घेतल्यानंतरही एखाद दोन वर्षांनी ते परीक्षा, सहसा एखाद्या वर्षाची गॅप घेतातच, ओके. ज्यांना वाटतं की अजून आपण चांगला स्कोर करू शकतो, अशा विद्यार्थ्यांनी तो गॅप जो काही सर्टिफिकेट आहे, म्हणजे 12वीनंतर, कारण की तुम्ही 12वी पास झाला, ओके, 12वी पास झाल्यानंतर तुम्ही एक वर्ष गॅप घेतल्यानंतर समजा जर एक्झाम दिली, तर तुम्हाला तो तहसीलदार ऑफिस किंवा हायर ऑथॉरिटीकडून तो गॅप सर्टिफिकेट तुम्हाला लागेल, ठीक आहे. मायग्रेशन सर्टिफिकेट लागते, जो विद्यार्थी CBSE आणि ICSE या or other state board student जे काही राहतात, ओके. तर आजकाल, म्हणजे माझ्या वेळेस नव्हतं, परंतु आता मायग्रेशन सर्टिफिकेट जेव्हा तुम्ही म्हणजे तुम्हाला स्टेटमेंट आणि बोर्ड सर्टिफिकेट मिळते ना, तर तेव्हाच तुम्हाला हे मायग्रेशन सर्टिफिकेट पण मिळतं, असू द्या याच्यासोबत, ठीक आहे. ठीक आहे. जर स्पेलिंग मिस असं तर काही शक्यता राहणारच नाही. आणि हॉस्टेल डॉक्युमेंट तर ठीक आहे, काही आवश्यकता नाही, तुम्ही तिथं गेल्यावर ते होऊन जाईल. ओके, बघा, ही सर्व डॉक्युमेंट्स आधीच तयार ठेवल्यास ॲडमिशन प्रोसेस खूप स्मूथ होईल. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही वेळ न वाया घालवता हे जे काही सगळे डॉक्युमेंट्स आहे ओरिजिनल, या सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आत्ता मी सांगितले, ओके, किंवा ऑफिशियली महाराष्ट्र CETच्या वेबसाईटला जाऊन जो काही बुलेटिन राहतो, ठीक आहे, तिथे पण हे सगळे डॉक्युमेंट्स दिलेले राहतात. एखादा डॉक्युमेंट माझ्याकडनं सुटलेलं असणार, ओके, तर प्रत्येक डॉक्युमेंट तुमची ओरिजिनल राहायला पाहिजे, ओरिजिनल राहायला पाहिजे. ओके, काही असे डॉक्युमेंट राहतात त्यांना लॅमिनेशन, जसं caste certificate, caste validity, या म्हणजे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्सला लॅमिनेशन करून ठेवा. ओके, आणि त्यांच्या दोन दोन प्रत झेरॉक्स काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला हे सोयीस्कर जाईल. ठीक आहे, बघा, आपण येणाऱ्या या रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये, कॅप राऊंडमध्ये, ओके, आपण म्हणजे मी कंटिन्यूस राहणार आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये. ओके, मी तुमच्यासोबतच राहणार आहे. सगळ्या तुम्हाला ज्या काही अपडेट्स राहणार त्या लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. ठीक आहे, तुम्हाला जर आपला हा उपक्रम आवडत चालला सर, तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching. See in the next video.